उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज नाशिक दौऱ्यावर आहे. आभार दौऱ्याच्या निमित्तानं आज Eknath Shinde हे नाशिकमध्ये असतील तर त्यांची नाशिकमध्ये जाहीर सभा होणार आहे. त्यापूर्वी Eknath Shinde नाशिक जिल्ह्यातील हर्सुल परिसरातील हिवाळी जिल्हा परिषद शाळेच्या नूतन इमारतीचं लोकार्पण करतील. त्यानंतर आगामी कुंभमेळा संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक देखील घेण्यात येणार आहे. या बैठकीनंतर नाशिकच्या काळाराम मंदिरात जाऊन Eknath Shinde हे दर्शन घेणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंचा नाशिक दौरा आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, विधानसभा निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde पहिल्यांदाच नाशिकमध्ये येत आहेत. खरं तर मागच्या काही काळामध्ये अनेक घडामोडी घडलेल्या आहेत, त्यानंतर ते आज पहिल्यांदा नाशिकमध्ये येत आहेत. आज ते नाशिकमध्ये आल्यानंतर ते हर्सुल येथील एका जिल्हा परिषदेच्या शाळेच्या नूतन इमारतीचं लोकार्पण ते करतील. त्यानंतर ते नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येथील आगामी जी कुंभमेळा आहे त्या संदर्भात ते बैठक घेतील, विविध विकास कामांचा ते आढावा घेणार आहेत आणि त्यानंतर ते काळाराम मंदिरामध्ये जातील. काळाराम मंदिरामध्ये ते दर्शन घेणार आहेत आणि तिथे आरती सुद्धा करणार असल्याची माहिती मिळते. आणि त्यानंतर नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावरती जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्या ठिकाणी ते येतील आणि भाषण करणार आहेत. आभार दौऱ्याच्या निमित्ताने ते आज नाशिकमध्ये येत आहेत. महायुतीला मोठ्या प्रमाणात मतदान विधानसभा निवडणुकीत झालेलं आहे आणि त्याचाच आभार मानण्यासाठी त्यांनी आभार दौरा चालू केलेला आहे. त्याच दौऱ्यानिमित्त ते आज नाशिकमध्ये येत आहेत. मागच्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात जे इन्कमिंग शिवसेनेमध्ये चालू आहे, आज सुद्धा काही माजी नगरसेवक जे उपमुख्यमंत्री Eknath शिंदेच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश करतील अशा पद्धतीचं माहिती मिळते. त्यामुळे आज नाशिकमध्ये कोण कोण नेते हे प्रवेश करणार आहेत हे बघणं महत्वाचं असणार आहे. आणि आभार दौऱ्याच्या निमित्ताने Eknath Shinde आज काय बोलतात, काय भाषण करतात हेही पाहणं महत्वाचं आहे, कारण आगामी महापालिका निवडणूक आहे आणि त्या सगळ्या निवडणुकीच्या जे अनुषंगाने आज Eknath Shinde काय बोलतात हे बघणं महत्वाचं असेल.
निश्चित, त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या या नाशिक दौऱ्याकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.